नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर tait 2025 शिक्षक भरती 2025 ची आतापर्यंतची ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि याला आपण एक आनंदाची बातमी देखील जी आहे तर ते म्हणू शकतो. जे कोणी D.Ed आणि B.Ed Appear उमेदवार असतील, अंतिम वर्षात किंवा अंतिम सत्रात असतील, त्यांच्यासाठी आता tait 2025 देण्याची संधी जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. आधी असं होतं की तुमच्याजवळ D.Ed आणि B.Ed हे कंप्लीट असावं लागायचं तरच तुम्ही टेटचा फॉर्म जो आहे तर तो भरू शकत होता, परंतु आता टेटचा फॉर्म तुम्हाला देखील भरता येणार आहे. त्याच्या संबंधीचा हा GR आलेला आहे. संपूर्ण GR आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण जे आहे तर ते बघितलंच पाहिजे. आणि तुम्ही देखील जर या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 साठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे. आणि आता फार कमी कालावधी उरलेला आहे आणि या कमी कालावधीत जास्तीत जास्त घटक, जास्तीत जास्त रिव्हिजन करून देणार ही बॅच असणार आहे. म्हणून तुम्ही या बॅचला नक्की एनरोल जे आहे तर ते करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला संपर्क साधा. तसेच या बॅचची फी पण आपण सध्या फार कमी ठेवलेली आहे, फक्त 999 रुपयात ही तुम्हाला ही संपूर्ण रिव्हिजन बॅच जी आहे तर ती मिळून जाणार आहे. म्हणून जे कोणी अंतिम वर्षात अंतिम सत्रात असतील तर त्यांचा जर कमी अभ्यास झाला असेल तर ते या बॅचच्या माध्यमातून संपूर्ण IBPS pattern जो आहे तर तो समजून घेऊ शकतात. चला तर आपण बघूया GR काय सांगतो. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट होण्यासाठीची तरतूद सुधारणा करण्याबाबत, म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की जे पात्रता निकष आहेत त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत. हा GR आहे 2 मे 2025 चा, म्हणजे एकदम लेटेस्टचा हा जो आहे तर तो आपला GR आहे. बघा GR मध्ये काय म्हटलेलं बघूया. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो टेट प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल अशी तरतूद करण्यात आलेली होती. म्हणजे त्याच्याकडे किमान शैक्षणिक, शैक्षणिक म्हणजे काय, पदवी जिथं लागत असेल पदवी पाहिजे तिथं. त्याच्यासोबतच त्यांनी काय म्हटलं, व्यावसायिक अर्हता. व्यावसायिक अर्हता म्हणजे काय, आपलं D.Ed आणि B.Ed complete पाहिजे होतं. तिथं काय म्हणलं होतं की हे पूर्ण पाहिजे, म्हणजे काय, तुमचं हे कंप्लीट पाहिजे. व्यावसायिक अर्हतेच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असणाऱ्या उमेदवारांनी त्यांना टेट परीक्षा प्रविष्ट होण्याची मागणी वारंवार केली आहे. मग याच्यासाठी त्यांनी कारण दिलेलं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे की पहिली जी टेट झाली तर ती 2017 मध्ये झाली, दुसरी जी टेट झाली ती 2022 मध्ये झाली, तिसरी जी टेट झाली ती 2025 मध्ये होत आहे. पहिल्या टेटमध्ये जवळपास 5 वर्षाचा गॅप होता, दुसऱ्या टेटमध्ये जवळपास 3 वर्षाचा गॅप होता. तर आता जर एखादी परीक्षा इतक्या वर्षाच्या कालावधीनंतर होणार असेल तर हे पास म्हणजे अंतिम वर्षात असणाऱ्या उमेदवारांचा नेमका तोटा होतोय, त्यांना जे आहे तर ते नुकसान होतंय.
तसेच त्यांनी पुढे असं पण निदर्शनास आणून दिलेले की जे कोणी आपण UPSC ची परीक्षा घेतो तसेच MPSC ची परीक्षा घेतो तर या परीक्षेत देखील आपण जे काही अंतिम वर्षाचे उमेदवार असतात तर त्यांना आपण अलाउ करत असतो. जर त्यांना आपण UPSC सारख्या MPSC सारख्या परीक्षेला अलाउ करत असू तर TAT सारख्या परीक्षेला आपण नक्कीच त्यांना अलाउ केलं पाहिजे. अशा संबंधीची मागणी जे कोणी अभियोग्यताधारक अपियर होते, अंतिम वर्षात होते, त्यांनी जे आहे वारंवार केलेली होती. आणि याच अनुषंगाने शासनाने आता नवीन जो प्रस्ताव जो आहे तर तो मांडलेला आहे, नवीन GR जो आहे तर तो आणलेला आहे. काय GR आहे तर ते बघूया. त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, 10/11/2022च्या GR मधील 3.2 याच्यामधील जे काही वाक्य होतं ते वाक्य बदलण्यात आलेले. बघा, पहिलं वाक्य काय होतं की उमेदवारास किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. अनिवार्य म्हणजे काय, पूर्णपणे त्याला पाहिजे जाता तरच तो फॉर्म भरू शकतो. त्या तरतुदीऐवजी नवीन तरतूद काय केलेली बघा, ही आहे नवीन तरतूद. नवीन शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस पात्र असतील की ज्यांच्याकडे ही शैक्षणिक अर्हता असेल. तसेच शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे किंवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्यास पात्र असतील. या शब्दाचा एकच अर्थ आहे की पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये म्हणजे आत्ताच्या परीक्षेमध्ये D.Ed आणि B.Ed चे अंतिम वर्षातील असलेले उमेदवार, परीक्षा दिलेले उमेदवार जे निकालाची वाट पाहत आहेत ते परीक्षा देऊ शकतात. आलं लक्षात? म्हणजे हा एक सगळ्यात मोठा जो आहे तर तो निर्णय आपण इथं म्हणू शकतो. तसेच मग पुढे त्यांनी एक छोटासा जो आहे तो त्याचा ट्विस्ट आणलेला आहे, बदल आणलेला आहे. तो बदल पण काय समजून घ्या. जरी तुम्हाला बघा D.Ed वाले किंवा B.Ed वाले यांना जरी शेवटच्या वर्षात जर तुम्ही असाल फॉर्म भरू शकतात, पण एक अट आहे मित्रांनो. काय अट आहे की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये व पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात यावा. म्हणजे जोपर्यंत तुम्ही हे B.Ed आणि D.Ed हे कम्प्लीटचं सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत तुमचा निकाल कळणार नाही, तसेच तुम्हाला किती गुण मिळालेले हे देखील कळणार नाही. तुमचा निकाल हा स्वतंत्रपणे लावण्यात येईल, हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करावे. आता त्यांनी काय सांगितले, फॉर एक्झाम्पल तुम्ही आता 2025 मध्ये ही टेट पण दिली आणि B.Ed ची शेवटची परीक्षा दिली, मग असं नाही झाले पाहिजे 25च्या याच्यात फेल झाले आणि 26ची पास झाले आणि मग तुमचा टेटचा स्कोर सांगितला जाईल, तसं नाही होणार. तुम्हाला 2025 मध्येच ही परीक्षा पास व्हावी लागेल. तुम्ही ज्या वर्षात असाल त्याच वर्षात तुमची D.Ed B.Ed ची परीक्षा जी आहे पास व्हावी लागेल. तसेच ज्यावेळी तुम्ही पास झाला, फॉर एक्झाम्पल तुम्ही 1 मेला पास झाला तसं समजूया, तर याच्या 1 महिन्यापर्यंत म्हणजे 30 दिवस कॅल्क्युलेट करायचे, 30 दिवसांच्या आत तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट जे आहे तर ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे पाठवावं लागणार आहे, तरच तुमचा निकाल जो आहे तर तो जाहीर करण्यात येईल. मग इथं काय म्हटलेलं बघा, विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण आणि या गुणांनुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. काय म्हटलेलं आहे? स्वतंत्रपणे, म्हणजे जे कोणी अपेर उमेदवार असतील त्यांचा निर्णय हा सेपरेटली जाहीर करण्यात येईल. आता ही जी तरतूद आहे, हे जे पात्रतेमध्ये बदल आहे, हे फक्त 2025 साठी आहे का? नाही. ही एक खूप चांगली गोष्ट, चांगलं वाक्य त्यांनी वापरलेले म्हणजे काय की उपरोक्त प्रमाणे करण्यात आलेली तरतूद सन 2025 मध्ये व त्या पुढील काळात घेण्यात येणाऱ्या सर्व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस लागू असेल. म्हणजे यापुढे जी कोणी टॅटची परीक्षा येईल त्या टॅटच्या परीक्षेमध्ये बीएड वाले D.Ed वाले उमेदवार फॉर्म भरू शकतात. म्हणजे ही आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट होती. खूप साऱ्या उमेदवारांना जे आहे तर ते याच्या माध्यमातून जे आहे तर ते संधी मिळणार आहे आणि या संधीचं तुम्ही नक्कीच जे आहे तर ते चांगलं रूपांतर तुमच्या सोन्यामध्ये केलं पाहिजे. मित्रांनो, शिक्षक भरतीची जाहिरात काही पुन्हा पुन्हा येत नाही. टेट परीक्षेला खूप सारे मी उमेदवार पाहिलेले निगेटिव्ह पद्धतीने घेतात की अरे काही नाही होत सिलेक्शन, काही हे नाही होत ते नाही होत. मित्रांनो, टेट परीक्षा पारदर्शक पद्धतीने होणे, टेट परीक्षेच्या माध्यमातून खूप सारे गोरगरिबांची मुलं जे आहेत तर ते नोकरीला लागलेले आहेत. तर तुम्ही देखील या परीक्षेला सिरियस घ्या, सिरियसली अभ्यास करा. आता मुद्दा असा असेल, काय होईल मित्रांनो, आता मला असा डाऊट येतो की आता मुलं काय करतील की हे जे D.Ed अंतिम वर्षाचे आणि B.Ed अंतिम वर्षाचे उमेदवार त्यांना आता कळालं ना की ते पात्र आहेत, फॉर्म भरू शकतात. आता असं होईल, हे परत मागणी करतील की परीक्षा थोड्या कालावधीसाठी पुढे ढकला किंवा परीक्षेसाठी त्यांना जो आहे तर तो वेळ दिला पाहिजे. अशा पद्धतीची मागणी जी आहे तर ती आता भविष्यात येऊ शकते, कारण की मागणी जी आहे तर ती संपत नसते लोकशाही देशात कोणत्याही. आणि त्यांची मागणी थोडीशी रास्त आहे, कारण की त्यांना आत्ता कळलं ना, ऍक्च्युली यांनी हा बदल खूप आधीच करायला पाहिजे होता, कारण की एक महिना पण उरलेला नाही कालावधी, 20 एकच दिवस उरलेत. तर या 20-21 दिवसात ते कशा पद्धतीने अभ्यास करतील? म्हणजे तुम्ही म्हणजे एका बाजूने त्यांना दिलं पण आणि दुसऱ्या बाजूने ते कसे खाता येणार नाही, तर ते पण एक सोय झालेली आहे. तर बेस्ट पॉसिबल वे आहे की D.Ed आणि या B.Ed अंतिम वर्षातील उमेदवार अलाउ केलेले आहेत, तर यांना म्हणजे तुम्ही परीक्षेचा कालावधी थोडा जर पुढे ढकलला तर नक्कीच जो आहे तर तो या उमेदवारांना देखील परीक्षा जी आहे तर ती देण्यात येणार आहे. काय होतं मित्रांनो, कुठली परीक्षेची जाहिरात येते ना तर परीक्षा ही 45 दिवसात होते त्याच्या जाहिरात आल्यापासून. ही परीक्षा डायरेक्ट एक महिन्या जाहिरात आली पुढच्या महिन्याला परीक्षा, हा भलेही त्यांनी माहिती दिली होती, तुम्ही म्हणू शकतात आर्ग्युमेंटमध्ये की त्यांनी आधी सांगितलेलं होतं की परीक्षा होणार आहे, वेबसाईटवर दिसत होतं, पण ते कोणासाठी मित्रांनो, जे पास होते, ज्यांच्याकडे अर्हता होती. पण जे बिचारे उमेदवार अंतिम वर्षात होते त्यांना माहित होतं ना की आपलं होणार नाही, त्यांनी अभ्यासच केला नाही. मग आता त्यांना कळतं आहे पुढे की लगेच 20 दिवसात, मग ते कसं काय अभ्यास करतील हो, त्यांना कसं पॅटर्न कळणार आहे. म्हणून तुम्हाला काय वाटतं याच्यावर, जर तुम्हालाही वाटत असेल की ही परीक्षा थोड्या कालावधीसाठी जर आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो, तर तुमच्या अशा ज्या या प्रतिक्रिया आहेत तर त्या माध्यमातून जे आहे तर त्या कमेंट बॉक्समध्ये कळवून तुम्हाला वाटतं काही गरज नाही, परीक्षा जी आहे तर ते वेळेच्या वेळेवर उद्या, तर तशा देखील प्रतिक्रिया तुम्ही कळू शकतात. आणि जे कोणी उमेदवार या परीक्षेची तयारी करत असेल तर ते या बॅचला जे आहे तर ते नक्की एनरोल करू शकतात. बॅचला एनरोल केलंच पाहिजे असं काही नाही मित्रांनो, पण तुम्ही तुमचा अभ्यास प्रामाणिकपणे करावा हीच जी आहे तर ती आपली अपेक्षा आहे. अभ्यास करा व्यवस्थित पद्धतीने, IBPS pattern समजून घ्या. पॅटर्न समजात जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या बॅचला जे आहे तर ते एनरोल करू शकतात. आणि तुमचा जर अभ्यास झाला असेल, तुम्हाला वाटलं मला माझा अभ्यास झालेला आहे, मी कोणती तरी बॅच केलेली, तर तुम्ही नक्कीच आत्ताचा जी वेळ आहे तर ती तुमची रिव्हिजन करण्याची वेळ आहे, प्रॅक्टिस करण्याची वेळ आहे, त्याच्यावर मात्र तुम्ही जो आहे तर तो भर दिला पाहिजे. अशाच पद्धतीच्या माहितीसाठी लक्षात घ्या मित्रांनो, टेट संबंधी, शिक्षक भरती संबंधी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर मिळणार आहे. म्हणून तुम्ही या चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. तसेच या बॅचला एनरोल करण्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy हे नावाचे आपलं ॲप आहे. तसेच इन्फिनिटी अकॅडमी नावाचा आपला आहे, Infinity Education, Infinity Academy, Infinity Academy, तर अशा वेगवेगळे आपले यूट्यूब चॅनल आहेत, तर त्यांना देखील तुम्ही जे आहे तर ते सबस्क्राईब करू शकतात. तसेच आपल्या फॅकल्टीजला भेटण्यासाठी ते आपले विविध पत्ते आहेत, तसेच जे नंबर आहेत वेगवेगळ्या ऑफिसेसचे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.